महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मी समीर अन्सारी, साहेबांचा मेहुणा आहे मी. पण जेव्हापासून आमच्या बहिणीला यांच्या घरी दिलं आहे 1996पासून, तेव्हापासून आमच्यामध्ये एवढे म्हणजे संबंध एवढे याचे राहिलेले आहेत की कधी अशी वेळ आली नाही की एकमेकांना हे करायची, कोणाला नावं ठेवायची किंवा काय करायचं. सगळ्यांना समजून घेतलं त्यांनी आजपर्यंत, तर सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलेलंच काम केलेलं आहे. आमच्या घरचे त्यांना जावई न मानता एक मुलासारखं मानतात. त्यांच्या संबंधी जेवढेही म्हणजे हे होतात ना गोष्टी, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी त्या एकत्र मिळून शेअर करतात. आणि त्यांनी आजपर्यंत फॅमिलीमध्ये कोणत्याही घरामध्ये असं कधीच हे होऊ दिलं नाही तक्रार किंवा वादविवाद. ते मध्यस्थी करून सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं काम करतात. कोणाला कशा प्रकारची गरज पडली तरी फायनान्शियल हेल्प करतात वगैरे. त्यांचं हे खूप मोठं काम आहे. त्यांचं त्यांच्या वडिलांचंही तेच काम होतं. हीच परंपरा त्यांच्या ह्याच्यात पिढीनपिढी चालत आलेली आहे आणि असंच सगळ्यांनी करत राहावं, आपल्या समाजासोबत, आपल्या कार्यासोबत सगळ्यांना एकत्र घेऊन जावं, हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. Thank you.
एखादा शेर बोलने वाले थे?
RI Syed साहेबांचं आज कार्यकारी अभियंता पदावरून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्ती झालेली आहे. त्यासाठी मी उपस्थित झालेलो आहे. साहेबांबद्दल सांगायचं म्हणजे एकदम सरळ, स्पष्ट वक्ता आणि सरळ माणूस, कुठल्याही मनात हे न ठेवता काम करणारा. आणि मी जेव्हा UPSCला एक वर्ष त्यांच्याकडे होतो तेव्हा त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळालं आणि त्यांचे जे व्हॅल्यूज आहेत किंवा त्यांचं जे काही जीवनाची पद्धती आहे, बघण्याचा दृष्टिकोन आहे, तो फार चांगला आहे आणि त्यामुळेच त्यांचं ते गुरुसारखे आहेत मला.
क्या बात.
त्यामुळे त्यांना नेहमीच मी चांगल्या ह्याच्याने हे करतो आणि त्यांना विशेषतः आज अजितदादांचा दौरा होता बीडला, तो संपवून मी त्यांची भेट घेण्यासाठी खास आलेलो आहे आणि साहेबांना पुढील आयुष्यासाठी सुखा समाधानाचं जावं अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रवींद्र स्वामी.
मैं ज़की अंसारी हूँ और आज जो रिटायर हुए सैयद मुजाहिद साहब मेरे मामा हैं, उनके बारे में ये कहूँगा कि जब इंसान को पोस्ट मिलती है, कोई बड़ी पोस्ट, तो उसके अंदर ईगो आता है, लेकिन सैयद साहब के अंदर ईगो बिल्कुल नहीं है। वो इतने पोलाइट है कि मतलब ऐसा लगता है कि बस मुँह से शकर शकर बरस रही, शकर मीठी मीठी बात करते हैं कि छोटा हो, बड़ा हो, बच्चा हो, सब उनके फ़ैन हैं, क्योंकि सबसे एकदम मनमिलाव बात करते हैं और हर एक की प्रॉब्लम को सॉल्यूशन देते हैं। तो एक शेर बोलूँगा उनके लिए, ज़िंदगी जिनकी गुजरती है उजालों की तरह, ज़िंदगी जिनकी गुजरती है उजालों की तरह, याद करते हैं लोग उनको मिसालों की तरह.
क्या बात.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
सर, काय सांगणार सर, आज तुमचा सेवा गौरव समारंभ संपन्न झालेला आहे. काय कारकिर्दी तुम्हाला काय काय म्हणजे अनुभव आलेले आहेत सर?
टोटल सर्व्हिस माझी एकूण 39 वर्ष झालेली आहे, लेंथ ऑफ सर्व्हिस. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, PMGSY, PWD असं वेगवेगळ्या विभागामध्ये मी काम केलेलं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत मला दोन प्रमोशन्स मिळालेले आहेत शासनाच्या वतीने. आणि अनुभव म्हणले तर आता कामामध्ये आता खूप लेंथ ऑफ सर्व्हिस जास्त असल्यामुळे आपण एवढं डिटेलमध्ये काही सांगू शकणार नाही.
किती संघर्ष झाला तुमचा कार्यकाळात?
कार्यकाळामध्ये संघर्ष म्हणले तर आता प्रत्येक काम आपण सुरू केलं ना, तर आपल्याला त्याच्या पाठीमागं राहावंच लागतं, मेहनत करावंच लागते, मग तो आपल्याला फळ मिळतं कामाचे. आपण इझिली सोडलं तर काम थोडं तर संघर्ष घ्यावा लागतो. सुट्टीला सुट्टी बिलकुल बघायची नसते. सण बी असला तर बिलकुल जावं लागतं, कारण PWD service म्हणजे नोकरी बी आहे आणि सेवा बी आहे.
फर्स्ट फ्लोअरला आहे
सेवा, रस्ते बांधणे किंवा इरिगेशन, विहीर, हे सेवा पण आहे.
फर्स्ट फ्लोअरला आहे का?
काही आनंदाचे क्षण तुमचे सर कार्यकाळात?
आनंदाचे क्षणामध्ये म्हणलं विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीने मला फॉरेन सर्व्हिस मिळाली. मी फॉरेनला, सौदीला माझा डेप्युटेशन झाला होता. तिथे मी काम केलं, एम्बेसीमध्ये काम केलं. त्याचनंतर जे प्रोजेक्टमध्ये मोठं काम, सगळ्यात 135 करोड रुपयाचा प्रोजेक्ट मी केला होता, तर ते एकदम क्वालिटीचं काम झालं. तर ते माझे जे तर खूप आनंदाचे
सर, तुमच्या सेवेमध्ये सहकाऱ्यांसोबत तुमचा कार्यकाळ कसा राहिला सर?
सहकार्याने मला खूप जे तर साथ दिलेली आहे. सहकार्याशिवाय आपण कामच करू शकत नाही. जसं आपल्याला सहकार्य मिळत जातो, तिथं आपण जे तर काम करू शकतो. तर त्यांना घेऊन, वरिष्ठांना सहकार्याने घेऊनच काम करावं.
सर, तुमच्या या सेवेमध्ये अविस्मरणीय क्षण असा कोणता आहे का सर काही?
काही आनंदाचा क्षण मोठा?
अविस्मरणीय क्षण आहे का कोणी?
सांगितलं, यादगारमध्ये सांगितलं की मला डेप्युटेशन जे तर मी इथून जे तर भारतातून मी जे तर फॉरेन सर्व्हिसला गेलो, तिथे मी सेवा केली, एम्बेसीमध्ये काम केलं.
यादगार सांगितलं.
आता सर, सेवापूर्तीनंतर तुम्ही सहकाऱ्यांना काय संदेश देणार सर?
सहकार्याने हेच म्हणणार आहे की खूप मेहनतीने काम करावा, जिद्दीने काम करावा, कामात तत्पर राहावा. कुठलाही काम प्रोजेक्ट लहान असो मोठा हो, खूप जे तर पुढं होऊन फ्रंटवर येऊन काम करावं, तरच काम जे तर आपलं सक्सेस.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सय्यद रफिउद्दीन, वडिलाचं नाव सय्यद इब्राहिम.